सर्व भक्तगणांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या नवमी तिथीला माँ सिद्धदात्रीची पूजा केली जाते. माताच सर्व सिद्धींची दात्री आहे. तिच्या आशीर्वादाने भक्ताला अष्टसिद्धी, नवनिधी, भक्ती, ज्ञान आणि मोक्ष सर्व काही प्राप्त होते. मा सिद्धदात्रीच्या कृपेने साधकाच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्याला मनासारखे फळ मिळते. प्रिय मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मा सिद्धदात्रीचे महत्त्वाचे आणि दिव्य वचन दिले आहे. ते ऐकणे तुमच्या आत्मिक उन्नतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. माता सिद्धदात्रीची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये जय माँ सिद्धदात्री नक्की लिहा. आता माता सिद्धदात्रीची ही दिव्य कथा सुरू करूया. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात, जिथे पायवाटा शांत वाऱ्यासोबत बोलत होत्या आणि सूर्याची किरणे मातीचा सुगंध पसरवत होती, तिथे एक विधवा स्त्री राहत होती. तिचे नाव उर्मिला. उर्मिलाच्या आयुष्यातील आनंदाचा सूर्य खूप आधीच मावळला होता, जेव्हा तिच्या पतीचे अचानक निधन झाले. आता तिचे जग तिच्या दोन लहान मुलांभोवतीच सीमित झाले होते, वजा राधिका नावाची तिची लहानशी परी आणि कन्हैया नावाचा तिचा खोडकर मुलगा. उर्मिलाचे हृदय अथांग प्रेम आणि वात्सल्याने भरलेले होते, पण पोटाची आग विझवण्यासाठी तिच्या कोमल हातांना रोज विटा आणि दगड उचलावे लागत होते. सकाळच्या पहिल्या किरणासोबतच ती घराबाहेर पडायची, वजा शेतात मजुरी करण्यासाठी किंवा गावातील मोठ्या घरांमध्ये भांडी घासण्यासाठी आणि घरकाम करण्यासाठी. तिच्या पाठीवर नेहमीच ओझे असायचे, कधी गवताचे, कधी लाकडांचे आणि कधी तिच्या मुलांच्या भविष्याची चिंता. हा नवरात्रीचा पवित्र काळ होता. संपूर्ण गाव मा दुर्गेच्या भक्तीत बुडून गेले होते. प्रत्येक घरात भजन कीर्तन घुमत होते आणि मातेचा जयघोष हवेत तरंगत होता. पण उर्मिलासाठी हा काळ रोजच्या मेहनतीपेक्षा वेगळा नव्हता. मा भगवतीच्या 9 रूपांच्या पूजेचा हा पवित्र दिवसही तिला मा सिद्धदात्रीच्या चरणी फुले अर्पण करायला वेळ देऊ शकत नव्हता. तिला फक्त एवढेच हवे होते की तिच्या मुलांनी उपाशी झोपू नये, त्यांना अंग झाकण्यासाठी कपडे मिळावेत आणि उद्याचा दिवस आजपेक्षा थोडा चांगला असावा. नवरात्रीच्या 8व्या दिवशी महाअष्टमीची संध्याकाळ होती. गावातील मंदिरात 9 दिवसांपासून सुरू असलेले विधी शिगेला पोहोचले होते. सर्वत्र घंटांचा मधुर आवाज, मंत्रोच्चार आणि मातेचे गुणगान घुमत होते. दिवसभर थकून भागलेली उर्मिला आपल्या मुलांना झोपवून त्यांच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरवत होती. आज तिने आपल्या मुलांना आशेने सांगितले, बाळांनो, उद्या महानवमी आहे, मा दुर्गेचा सर्वात प्रिय दिवस. मी उद्या मातेच्या दरबारात तुमच्यासाठी फुले वाहीन आणि प्रार्थना करेन की ती आपल्याला सर्व दुःखांपासून मुक्त करो. मुलांच्या डोळ्यांत एक चमक होती, वजा आशेची, विश्वासाची. पण उर्मिलाचे हृदय जड झाले होते. तिला माहीत होते की उद्याही तिला तेच काम करावे लागेल, तीच मेहनत करावी लागेल. मातेचे दर्शन घेणे हे तिच्यासाठी एक दूरचे स्वप्न होते. तिच्या मेहनतीची आणि तिच्या छोट्याशा आयुष्याची, तिच्या चिंतेची तुलना मातेच्या दरबारातील भव्यतेशी केली तर त्या किती क्षुल्लक वाटत होत्या. मुलांना झोपवल्यानंतर उर्मिला अंगणात बसली. वर चंद्रप्रकाश पसरला होता आणि तारे लुकलुकत होते. वाऱ्याची एक हलकीशी झुळूक तिच्या विस्कटलेल्या केसांतून गेली. तिच्या डोळ्यांतून अश्रूंचा प्रवाह वाहू लागला आणि ती रडू लागली. तिचे रडणे केवळ शब्दांचे नव्हते, ते तिच्या हृदयाच्या खोलवरची एक हाक होती, एक वेदनादायी आर्तता होती.
मा मा सिद्धदात्री, ती हुंदके देत म्हणाली, हे जगज्जननी, तू सर्व दुःखे दूर करणारी आहेस, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी आहेस. तुझी महिमा अपरंपार आहे. पण मी काय करू मा? माझी मुले तीच माझे सर्वस्व आहेत. त्यांचे कोण आहे या जगात? मी आणि माझी मुले फक्त तूच तर आहोत मा. तूच आमचा आधार आहेस. मी इतकी गरीब आहे, इतकी असहाय आहे मा, की तुझ्या दर्शनासाठीही वेळ काढू शकत नाही. माझी कर्मे छोटी आहेत, माझी भक्ती छोटी आहे, पण माझे प्रेम, माझ्या मुलांसाठी माझा संघर्ष, तोही तुझ्या चरणांपर्यंत पोहोचत नाही का मा? हे मा, मला काहीतरी मार्ग दाखव, मला शक्ती दे. ती रडत राहिली. तिचे हुंदके रात्रीच्या शांततेत मिसळून गेले. माँ सिद्धदात्री, जी आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते, जी ज्ञान आणि सिद्धी प्रदान करते, ती उर्मिलाच्या अश्रूंनी, तिच्या व्यथेने आणि तिच्या निस्वार्थ प्रेमाने द्रवित झाली. पृथ्वी माता, जी सदैव प्राण्यांच्या कर्मांची साक्षीदार असते, तिने उर्मिलाची भक्ती, तिची मेहनत आणि तिची कर्मे आपल्या कुशीत सामावून घेतली होती. तिने पाहिले की ही आई आपल्या मुलांसाठी रोज कसा संघर्ष करते. तिने आपले सुख सोडून मुलांचे भविष्य घडवण्याचा कसा विडा उचलला आहे. त्या रात्री मा सिद्धदात्रीचे हृदयही उर्मिलाच्या हाकेने भरून गेले. त्यांनी पाहिले की एक आई, एक विधवा आपल्या मुलांसाठी रात्रंदिवस मेहनत करत आहे आणि मातेच्या दरबारात जाण्यासाठी वेळ काढू शकत नाही. हा केवळ भक्तीचा अभाव नव्हता, तर हे एका आईच्या कर्तव्याचे पालन होते, जे तिला मातेच्या चरणांपासून दूर ठेवत होते. उर्मिलाच्या हृदयात मातेबद्दल जी असीम भक्ती आणि अटूट विश्वास होता, त्याने जणू मातेला पृथ्वीवर येण्यास भाग पाडले. त्याच रात्री गावात एक अद्भुत घटना घडली. झोपेच्या गाढ अवस्थेत असलेले सर्व गावकरी अचानक जागे झाले. नाही, जागे होणे म्हणणे चुकीचे ठरेल. ही एक अलौकिक अनुभूती होती. जणू मा भगवतीने स्वतः त्यांच्या कानात कुजबुजले असेल की जा, माझ्या त्या भक्ताच्या घरी जा, जो तुमच्यातच राहतो, तिची सेवा करा. हा ईश्वरी संदेश असल्यासारखी भावना प्रत्येकाच्या मनात आली. कोणालाच काही कळत नव्हते, पण एक अज्ञात शक्ती त्यांना खेचत होती. गावातील मुख्य पुजारी, जे रात्री आपल्या घरात ध्यानस्थ बसले होते, त्यांना मातेचे दिव्य दर्शन झाले. मातेने त्यांना उर्मिलाची व्यथा सांगितली आणि म्हटले, माझ्या भक्ताची सेवा करा, तीच माझी खरी पूजा आहे. हळूहळू एक एक करून गावातील लोक आपापल्या घरातून बाहेर पडले. त्यांच्या हातात ताटात गरम गरम जेवण, नवीन कपडे आणि काही मुलांसाठी खेळणी होती. ते सर्व उर्मिलाच्या छोट्याशा झोपडीकडे निघाले. कोणालाच माहीत नव्हते की ते असे का करत आहेत. फक्त एक अतूट इच्छा होती, एक पवित्र कर्तव्याची जाणीव होती. जेव्हा उर्मिलाने रात्रीच्या शांततेत काहीतरी आवाज ऐकला, तेव्हा ती घाबरली. तिने पटकन दरवाजा आतून लावून घेतला. तिला वाटले की काहीतरी वाईट घडणार आहे, पण आवाज वाढतच गेला. मग कोणीतरी हळूच दरवाजा वाजवला. कोण आहे? उर्मिलाने घाबरलेल्या आवाजात विचारले. बहीण, मी आहे मोहनिया, आणि हे गावातील इतर लोकही आहेत. बाहेरून आवाज आला. उर्मिलाला काहीच समजले नाही. मोहनिया, जी गावातील सर्वात श्रीमंत स्त्री होती, आणि इतर लोक सगळे तिच्या घरी. तिने हळूच दरवाजा उघडला. समोरचे दृश्य पाहून तिचे डोळे विस्फारले. प्रत्येकाच्या हातात ताटे होती, जी स्वादिष्ट पदार्थांच्या सुगंधाने दरवळत होती. कुणाकडे लोकरीचे कपडे होते, तर कुणाकडे मुलांसाठी रंगीबेरंगी पोशाख. त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता आणि आनंद होता, जणू काहीतरी खूप मोठे पुण्यकर्म करून ते परतले असतील.
हे काय आहे? उर्मिला अडखळत बोलली. मोहनियाच्या चेहऱ्यावर एक प्रेमळ हास्य आले. तिने उर्मिलाचे अश्रू पुसत म्हटले, बहीण, हा मा भगवतीचा आशीर्वाद आहे. आज रात्री आम्हा सर्वांना मातेचे स्वप्न पडले. मातेने आम्हाला तुझ्या घरी पाठवले आहे. तिने सांगितले की तुझी सेवा हीच माझी खरी पूजा आहे. दुसरा माणूस म्हणाला, मला असे वाटले की मातेने स्वतःच हे जेवण बनवण्यासाठी आणि तुझ्या मुलांसाठी हे कपडे आणण्यासाठी सांगितले आहे. एक म्हातारी बाई म्हणाली, हो हो, मलाही मातेने तुझ्या झोपडीकडेच पाठवले. का ते माहीत नाही, पण मनात फक्त हीच इच्छा होती की मला तुझ्या मुलांसाठी काहीतरी आणायचे आहे. सर्वांचे बोलणे ऐकून उर्मिलाच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू वाहू लागले, पण यावेळी हे अश्रू आनंदाचे होते, कृतज्ञतेचे होते. मा सिद्धदात्रीने तिची हाक ऐकली होती. तिने इतकी मेहनत केली होती, इतका संघर्ष केला होता आणि आज मातेने तिला त्याचे फळ दिले होते. हे फळ कोणत्याही धनदौलतीचे नव्हते. हे होते समाजाच्या प्रेमाचे, आपुलकीचे आणि मातेच्या आशीर्वादाचे. त्या रात्री उर्मिलाच्या मुलांनी गरम आणि स्वादिष्ट जेवण केले. ते नवीन आणि मऊ कपड्यांमध्ये झोपले. उर्मिलाच्या कुशीत मा सिद्धदात्रीने दिलेली भेट होती, वजा हा विश्वास की ती एकटी नाही. मातेने तिला थेट दर्शन दिले नसले तरी तिने आपल्या भक्तांच्या रूपात येऊन तिची झोपडी आपल्या आशीर्वादाने भरून टाकली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी, नवमीच्या दिवशी उर्मिला खूप लवकर उठली. आज तिच्या चेहऱ्यावर कोणतीही चिंता नव्हती, फक्त मातेबद्दल असीम श्रद्धा आणि कृतज्ञता होती. तिने आपल्या मुलांना अंघोळ घातली, त्यांना नवीन कपडे घातले आणि मग आपल्या मुलांचा हात धरून ती थेट मा सिद्धदात्रीच्या मंदिराकडे निघाली. मंदिरात गर्दी होती, पण उर्मिलासाठी ती गर्दी नव्हती, तो मातेचा दरबार होता. तिने मातेच्या चरणी काही फुले वाहिली, जी तिने रात्री कोणाच्या तरी दिलेल्या पिशवीतून काढली होती. तिच्या आवाजात कंप होता, पण त्यात आत्मविश्वास होता. मा, ती म्हणाली, धन्यवाद. तू माझी लाज राखलीस. तू मला एकटे सोडले नाहीस. आज माझी मुले उपाशी झोपणार नाहीत आणि त्यांनी नवीन कपडे घातले आहेत. मा, तुझ्या कृपेने मी उद्या पुन्हा कामाला जाईन, कारण कर्म हीच पूजा आहे आणि माझे कर्म माझ्या मुलांसाठी आहे. तिच्या डोळ्यांतून कृतज्ञतेचे अश्रू वाहत होते. तिला जाणवले की माँ सिद्धदात्री तिच्या हृदयातच विराजमान आहे, तिच्या प्रत्येक श्वासात, तिच्या प्रत्येक संघर्षात. त्या दिवशी उर्मिलाला समजले की खरी भक्ती केवळ मंदिरात जाण्यात नाही, तर आपले कर्म पूर्ण निष्ठा आणि प्रेमाने करण्यात आहे आणि इतरांच्या दुःखात त्यांची मदत करण्यात आहे. गावकरी आजही त्या रात्रीची आठवण काढतात. ते म्हणतात की त्या रात्री माँ सिद्धदात्री स्वतः त्यांच्या स्वप्नात उतरल्या होत्या आणि त्यांनी उर्मिलाची सेवा करण्याचा आदेश दिला होता. उर्मिलाच्या निस्वार्थ भक्तीने आणि तिच्या अथक मेहनतीने मातेला इतके प्रभावित केले होते की मातेने आपल्या भक्तांच्या रूपात येऊन त्या आईची लाज राखली, जिने आपल्या मुलांसाठी आपले सर्व सुख त्यागले होते. ही कथा आपल्याला शिकवते की जेव्हा आपण आपल्या कर्मांना ईश्वराचा प्रसाद समजून करतो आणि आपल्या कर्तव्याचे पालन पूर्ण निष्ठेने करतो, तेव्हा स्वतः ईश्वरही आपल्या मदतीसाठी कोणत्याही रूपात प्रकट होतो. मा सिद्धदात्रीची कृपा, उर्मिलाची तपस्या आणि गावकऱ्यांची माणुसकी यांचा हा संगम एक अशी हृदयस्पर्शी गाथा आहे, जी आजही आपल्या हृदयाला स्पर्श करते आणि आपल्याला हा विश्वास देते की या जगात मातेचा आशीर्वाद नेहमीच आपल्या भक्तांसोबत असतो. हे मानवा, हे घोर कलियुगात भटकलेल्या आत्म्यांनो, हे जीवित प्राण्यांनो, जे आपल्याच इच्छांच्या जाळ्यात अडकून सत्यापासून दूर जात आहात, हे मानवा, ज्याने आपले कर्म विसरून केवळ मोहमायेत डोळे उघडले आहेत, मी आहे माँ सिद्धदात्री. मीच जगज्जननी आहे. मीच ती अनंत शक्ती आहे जी या विश्वाला सांभाळून आहे. मीच तो करुणेचा सागर आहे. मीच विध्वंस आणि सृजनाचा आधार आहे. अरे मूर्ख मानवा, तू का विसरतोस की मी दूर नाही, मी तुझ्या आतच विराजमान आहे. जेव्हा तू भुकेने तडफडणाऱ्या एखाद्या मुलाच्या डोळ्यांत अश्रू पाहतोस, ती मीच असते. जेव्हा एखाद्या विधवेची ओटी रिकामी होते, तिच्याकडे दुधाचा अंशही शिल्लक नसतो आणि तरीही ती आपल्या मुलांना उपाशी झोपवते, ती मीच असते. जेव्हा एखादा मजूर आपल्या हातांमध्ये फोड घेऊन थकून जमिनीवर पडतो, तेव्हा त्याच्या वेदनेत मीच रडते. हे मानवा, तुला वाटते का की फक्त मंदिरात दिवे लावल्याने, फक्त नारळ फोडल्याने, फक्त शंख वाजवल्याने मी प्रसन्न होईल? माझ्या चरणांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग केवळ भक्तीने नाही, तर सेवा आणि कर्माने आहे. तुला माहीत आहे का ती रात्र जेव्हा उर्मिला एक असहाय आई आपल्या लहान मुलांना भुकेले झोपवण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा तिच्या अश्रूंनी माझी शांती भंग केली होती. ती रडत होती, मा मा सिद्धदात्री, माझ्या मुलांना वाचव. तिच्या हुंदक्यात मला मंदिराच्या आरत्यांपेक्षाही मोठे संगीत ऐकू आले. तिचा आर्तनाद हाच खरा शंखनाद होता. मी पाहिले की त्या विधवेचे पाय थरथरत होते, पाठ ओझ्याने वाकली होती, पण तिच्या हृदयात अदम्य विश्वास होता. हे मानवांनो, तुम्हाला माहीत आहे का, तिची भक्ती, तिचे अश्रू, तिचे वात्सल्य हीच माझी खरी आराधना होती. मी गावातील प्रत्येक हृदयाला स्पर्श केला. मी पुजाऱ्याला स्वप्नात दर्शन दिले, जा, त्या आईची सेवा कर, तीच माझी पूजा आहे. मी श्रीमंतांची झोप मोडली. तुमच्या तिजोऱ्या भरलेल्या आहेत आणि तुमच्या शेजाऱ्याची भाकरी रिकामी आहे असे का? मी स्त्रियांच्या हृदयात वात्सल्य जागवले. तुम्ही आपल्या मुलांना दूध पाजता आणि शेजारच्या विधवेची मुले अश्रूंनी दूध पितात असे का? आणि पहा, संपूर्ण गाव धावले. कोणी ताटात जेवण आणले, कोणी कपडे, कोणी खेळणी. उर्मिलाचे अंगण जे नेहमी शांत असायचे, त्या रात्री माझ्या करुणेच्या गीतांनी भरून गेले. आता मी तुम्हा सर्वांना इशारा देते, हे कलियुगातील मानवा, हे विसरू नका. जर तुम्ही दीन दुबळ्यांची आर्त हाक ऐकूनही दुर्लक्ष केले, तर तुमच्या मंदिरांची शिखरेही तुम्हाला वाचवू शकणार नाहीत. तुमची पूजा केवळ दिखावा बनेल, तुमची आरती फक्त गोंगाट राहील, तुमचे दिवे फक्त धूर बनतील. मी विचारते, तुमचा धर्म इतका पोकळ आहे का की त्यात करुणेसाठी जागाच नाही? तुमचे उपवास केवळ दिखाव्यासाठी आहेत का? तुमचे जप मंत्र फक्त तुमच्या आत्म्याला शांत करण्यासाठी आहेत का, पण माझ्या भुकेल्या मुलाची भूक मिटवत नाहीत? मी सांगते, जर तुम्ही भुकेलेल्याला अन्न दिले, वस्त्रहीनाला वस्त्र दिले, निराश झालेल्याला आशा दिली, तर समजा तुम्ही माझ्या चरणी फुले वाहिली आहेत. जर तुम्ही कोणाचे अश्रू पुसले, तर समजा तुम्ही मला कुंकू वाहिले आहे. जर तुम्ही रडणाऱ्या हृदयाला हसवले, तर समजा तुम्ही माझी आरती केली आहे. तुम्ही विचारता, मा, आम्हाला दुःख का मिळते? आमच्यावरच एवढा भार का येतो? हे माझ्या बाळांनो, हे जग कर्मभूमी आहे. येथे प्रत्येक आत्मा आपल्या कर्माचे फळ भोगतो. परंतु जेव्हा दुःख असह्य होते, जेव्हा तुमची हाक खरी आणि निर्मळ असते, तेव्हा मी स्वयं तुमच्या मार्गावर येते. मी तुमच्या शेजाऱ्याच्या रूपात येते. मी तुमच्या मित्राच्या रूपात येते. मी तुमच्या गावातील लोकांच्या रूपात येते. कारण लक्षात ठेवा, मी फक्त मूर्तींमध्ये नाही, तर प्रत्येक हृदयात वास करते.
हे माझ्या मुलांनो, निराश होऊ नका. भूक, गरिबी, आजार हे सर्व तात्पुरते आहे. तुमचा संघर्ष हीच तुमची तपस्या आहे. तुमचे वात्सल्य हाच तुमचा सर्वात मोठा जप आहे. तुमचे निस्वार्थ कर्म हाच तुमचा सर्वात मोठा विधी आहे. तुम्ही पाहिले का, उर्मिलाच्या अश्रूंनी कसे संपूर्ण गावाला बदलून टाकले? आजही जर तुम्ही एकाची हाक ऐकून त्याच्या दारात उभे राहिलात, तर कलियुगाचा अंधारही नाहीसा होऊ शकतो. हे मानवा, विसरू नका, मी तुमची आई आहे. मी तुम्हाला दंडही देते, पण करुणाही देते. मी तुमची परीक्षा घेते, पण शेवटी तुमची ओंजळ भरून टाकते. पण लक्षात ठेवा, माझा आशीर्वाद त्यालाच मिळेल ज्याने इतरांसाठी दिवा लावला असेल. तो उठो, आपल्या गावात, आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात उर्मिलासारख्या प्रत्येक पीडिताला शोधा. त्यांच्यासाठी जेवण बनवा, वस्त्र गोळा करा, सहारा बना. हीच माझी पूजा आहे, हीच माझी आराधना आहे, हीच माझे खरे सिद्धदान आहे. आजही ते गाव म्हणते की त्या रात्री माँ सिद्धदात्री स्वयं आमच्या स्वप्नात उतरल्या होत्या. त्यांनी आम्हाला शिकवले की भक्ती केवळ माळ जपण्यात नाही, तर शेजाऱ्याच्या सेवेत आहे. त्या दिवशी आम्ही जाणले की मा केवळ मंदिरात नाही, मा उर्मिलाच्या अश्रूंमध्ये लपलेली होती. हे मानवा, जर तुम्ही करुणेला आपला धर्म बनवला, तर समजा तुम्ही कलियुगालाही स्वर्ग बनवले. जर तुम्ही सेवेला आपले व्रत बनवले, तर समजा तुम्ही मला आपल्या हृदयात प्रतिष्ठित केले आहे. आणि जर तुम्ही प्रेमाला आपले जीवन बनवले, तर समजा तुमचा प्रत्येक दिवस नवरात्री आहे, तुमचा प्रत्येक क्षण माझी पूजा आहे. प्रिय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये माता सिद्धदात्रीची ही पवित्र व्रतकथा आणि दिव्यवाणी येथेच समाप्त होत आहे. आम्ही कामना करतो की माँ सिद्धदात्रीची कृपा तुम्हा सर्वांवर सदैव राहो. तुमच्या जीवनात नेहमी सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत राहो. हा विशेष दिवस केवळ भक्तिभावानेच भरत नाही, तर आपल्या जीवनात एकता, प्रेम आणि श्रद्धेचा संदेशही घेऊन येतो. नवरात्रीच्या नवव्या दिवसाची व्रतकथा ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कृपया आपले विचार आणि अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जय माँ सिद्धदात्री लिहायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि इतर दर्शकांसाठीही भक्ती आणि श्रद्धेचा स्रोत बनेल. जय माँ सिद्धदात्री जगज्जननी.